नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण बुद्धिमत्ता सिरीज चालू करत आहोत आणि त्यातलं पहिलं प्रकरण कुठलं आहे? अक्षरमाला. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, टोटल अक्षरमाला जर मोजलं तर आपण किती अक्षर भरतात? टोटल अक्षरमालामध्ये किती असतात अल्फाबेट? किती अक्षर असतात? 26. किती असतात? 26 अक्षर. लक्षात घ्या, या 26 अक्षरापैकी आपल्याला परीक्षेमध्ये वेगवेगळ्या अँगलने प्रश्न विचारला जातो. तो प्रश्नाच्या अनुषंगाने आपण तो बघूया. कधी आपल्याला मिसिंग दिले जातं, कधी ह्या नंबरवरती सुद्धा क्वेश्चन असतो, कधी मिसिंग असतो, कधी ABCD वर असतो. त्याला आपल्याला कशा टाईप सॉल्व्ह करायचे लक्षात घ्यायचं. परत लक्षात घ्या, कुठला नंबर, कुठला अल्फाबेट किती नंबरवर आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. परत याच्यामध्ये आता हे 26 मूळ अक्षर आहे आपले. किती आहे? मूळ अक्षर आहे, बरोबर. आणि याच्यामध्ये किती आपले स्वर आहे बघा. याच्यामध्ये काय स्वर, कोणते स्वर? A E I O U. किती आहे? A E I O U. 3 आणि 2 5. किती स्वर आहेत? 5. याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं, कधी कधी सिरीज विचारली जाते. आता याचा नंबर पण आपल्या लक्षात पाठ पाहिजे परीक्षा, त्याच्यावर पण सुद्धा. तर याचा नंबर किती येते बघा, 1. ईचा नंबर किती आहे? ई कुठे? 5. आय कुठे? आयचा नंबर 9, बरोबर. ओचा नंबर कुठे? 15. आणि यूचा नंबर कुठे? 21, बरोबर. कधी कधी अशी सिरीज सुद्धा येते, 1 5 9 15 21. पाठच पाहिजे आपल्याला. एखाद्या वेळेस एखादा मिसिंग दिलं जाईल आपल्याला, बरोबर. परीक्षेला काय दिलं जाईल? मिसिंग दिलं जाईल. तर सिरीज मध्ये आपल्याला लक्षात आलं पाहिजे 1 5 9 बरोबर काय असणार इथे? 15. का? कारण हे स्वरांचे काय नंबरिंग आहे. हे स्वर एकूण टोटल किती आहे? A E I O U. स्वर किती झाले पूर्ण टोटल? 5. आणि बाकीचे राहिले किती येणार मग? सगळे व्यंजन, बरोबर. स्वर आणि व्यंजन. याच्यावर आपल्याला आता क्वेश्चन बघायचे. परीक्षेला अक्षरमालिकेवर क्वेश्चन कसे येतात हे आपल्याला अनुभव आता करायचा आहे. तर उदाहरण घेऊ आपण, सोप्याकडून अवघडाकडे जाऊ. उदाहरण व्यवस्थित लिहून घेण्याचा प्रयत्न करा, समजत नसेल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ पॉज करायचा आणि करायचा. आता पहिला क्वेश्चन घ्या, सोपा क्वेश्चन लिहून घ्या, तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. A C E, सुरुवातीला आपण सोप्याकडून कठीणाकडे जाऊया. A C E G आणि माझा इथं क्वेश्चन मार्क. सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. बघा, A C E C A C E आणि जी. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, असं ज्या वेळेस आपल्याला अक्षर मालिका परीक्षेला विचारलं जातं याच्याकडे बारकाईने लक्ष द्यायचं. लक्षात घ्या, काय करायचं? बारकाईने लक्ष द्यायचं. आता मला दिसतंय सुरुवातीला अल्फाबेटिक ए दिसतंय, ए, याच्या नंतर लगेच मला सी दिसतंय. लक्षात घ्या, याच्या नंतर काय दिसतंय? सी दिसतंय. इथं काय काय समजतंय आपल्याला? एकचा फरक दिसतोय. लक्षात घ्या, कधी कधी एकचाच फरक आणि सिरीज चालते, कधी कधी दोनच्या चालते, कधी कधी डबल चालते. इथे एकचा असेल तर पुढे दोनचा फरक होईल, पुढे चारचा होईल, डबल टिबल असं सुद्धा होऊ शकतं. आता याच्यानंतर सी जाताना मला काय कशाचा गॅप दिसतोय? एकचा गॅप दिसतोय मला फक्त. कशा दिसतोय? एकचा गॅप दिसतोय. लक्षात घ्या, कितीचा गॅप आहे? एकचा गॅप आहे. आता पुढे बघू ई किती गॅपला पडला. सी पासून मला ई जायचंय, कितीचा गॅप आहे? एकचा गॅप आहे. म्हणजे लक्षात काय येते आपल्याला?
की दोन अक्षरामध्ये कधी आहे एकचा फरक आहे. मग कंटिन्यू पुढे दिसतंय का बघा, हिच्या नंतर जी जायचं आपल्याला, हिच्या नंतर जी जायचं, एकचाच फरक आहे, लक्षात घ्या. मग प्रत्येक वेळेस आपल्याला लक्षात आलं, आता तुम्हाला एक आयडिया आली की फरक कसा आहे, एकचा एकचाच आहे. मग मध्ये भरपूर संख्या असले तरी चालेल, लास्टची संख्या बघायचं, एक फरकाने पुढे जायचं, बरोबर आहे. आता मी इथं डायरेक्ट जी दिलेलं आहे, परंतु इथं 2-4 अक्षर असू शकतात आणखी अल्फाबेट, परंतु आपल्याला क्ल्यू कधी करायचा, सुरुवातीचा एक बघायचा, दुसरा चेक करायचा, एखादा आणखी एक तिसरा चेक करायचा. सगळे चेक करत बसायचे का आपल्याला? नाही. मग आता जीच्या नंतर डायरेक्ट बघू आपण, एक सोडून जाऊया. जीच्या नंतर एक सोडल्यानंतर काय येणार आहे? आय. म्हणजे आय तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. पर्यायामध्ये जर आय असेल ते आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. थोडी क्लिअर झालेलं आहे का? परत दुसरं क्वेश्चन बघा, समजून घ्या, लक्षात घ्या, कसं विचारलेलं तर बघायचं. हा चला पुढचं घ्या, क्वेश्चन लिहून घ्यायचा आणि सोडायचा. ए सी नंतर मी घेतलं एफ, नंतर घेतलं जे, ओ आणि क्वेश्चन. आता हे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, करा लवकर. थोडं आयडिया करायची, तर्क बघायचा, बारकाईने लक्ष द्यायचं, उघडे डोळे बघा नीट, तसं बघायचं, व्यवस्थित बघायचं, बारकाईने लक्ष द्यायचं. पोलीस भरती असेल, सरळसेवा भरती असेल, 3-4 क्वेश्चन आपल्याला फिक्स त्याच्यामध्ये येतात. पोलीस भरतीला 3-4 क्वेश्चन फिक्स असतात त्याच्यामध्ये. बारकाईने लक्ष द्यायचं, संबंध बघायचं. मी अगोदर कसं पहिल्या उदाहरणामध्ये कसं सांगितलं तसं संबंध व्यवस्थित काळजीपूर्वक बघायचं. काळजीपूर्वक बघितलं का आपल्याला ते एकदम लक्षात येतं. काळजीपूर्वक बघायचं, व्यवस्थित काळजीपूर्वक बघितलं की आपल्याला लगेच ते जाणवतं कसं सॉल्व्ह करायचं. आता लक्षात घ्या, इकडं लक्ष द्या. आता मी सुरुवातीला काय बघणार, ए आणि सी मध्ये फरक कितीचा आहे. मला ए आणि सी मध्ये फरक किती दिसला? एकचा फरक दिसला, बरोबर. सी पासून मला एफ जायचं आहे, सी पासून एफ जायचं आहे, तर मला इथे किती जाणवला? 2. म्हणजे सुरुवातीला कितीचा फरक होता? एकचा. नंतरचा किती जाणवला आता? 2चा. आता परत मी एफ पर्यंत जाईल, सी पासून एफ पर्यंत, इथं फरक मला एकचा जाणवला, इथं फरक मला 2चा जाणवला. मला एफ आणि जे जायचं आहे. आता मला काय जायचंय? एफ आणि जे जायचंय. कितीचा फरक वाटतो बाळांनो तुम्हाला आता? कितीचा फरक वाटतोय? 3चा. याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 3चा. परत जे पासून ओ पर्यंत जा, जे पासून ओ पर्यंत जा, 1 2 3 4, कितीचा फरक वाटतोय? 4चा. मग मला आता पुढे फरक किती पाहिजे? 5चा फरक पाहिजे. मग ओ पासून 5 सोडून द्या, 1 2 3 4 5, म्हणजे उत्तर काय येणार तुमचं? यू. हे तुमचं उत्तर. समजतंय? हा? फरक बघायचा, 1चा फरक, 2चा फरक, 3चा फरक, 4चा फरक, मग इथं उत्तर येणार तुमचा 5चा फरक. आता कधी कधी सिंगल अक्षरावर येतात, कधी कधी डबल अक्षर सुद्धा येतात. आता डबलचा अक्षराचं बघूया आपण, सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. हा? बघा 3 नंबरचा क्वेश्चन देतो तुम्हाला. A Z A Z C X E V G T पुढे क्वेश्चन मार्क. आता डबलच आहे, बारकाईने लक्ष द्यायचं अक्षरमालिकेवर. अक्षरमालिका काढत असताना बारकाईने लक्ष द्यायचंय. क्वेश्चन आल्यानंतर कोणत्या अँगलने आपण त्याला सोडू शकतो, फरक आहे का, ABCD आपण मांडताना व्यवस्थित मांडलेली आहे का, काही खालचा आणि वरचा संबंध लागतोय का, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. बरोबर, खालचा आणि वरचा संबंध आपल्याला लागतो आहे का हे आपल्याला बघायचं आहे. बघा याच्याकडे आलं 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 उत्तर. आता बघा ए झेड, मला ए आणि झेड दिसतंय. बघा आपण इथं केलेलं होतं बघा, एमच्या नंतर एन पर्यंत अशी ABCD काढली होती आपण. ए ची झेड मला जोडी दिसते म्हणजे ए झेड आहे. सी एक्स दिसतंय, परत एक सोडल्यानंतर सी एक्स दिसतंय बघा मला इथं दिसतंय सी एक्स, ए झेड जोडी, सी एक्स एक सोडलेलं आहे. नंतर ई व्ही एक जोडी सोडलेली दिसते परत, नंतर जी टी हे बघ एक सोडलेले परत जी टी. मग जी टीच्या नंतर मला काय करावं लागेल आता, एक सोडावं लागेल, बरोबर. मग काय येणार तुमचं I R. काय उत्तर येणार I R. हे तुमचं पर्यायामध्ये उत्तर आहे. कन्सेप्ट क्लिअर होत आहे ना? बरोबर. लक्ष दे, बारकाईने लक्ष द्यायचं आहे. बुद्धिमत्ता म्हणजे सगळं सोपं आहे, फक्त आपली नजर एकाग्र कशी पाहिजे त्या क्वेश्चन कर पाहिजे आणि काय फरक होतोय, बदल कसा होतोय हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. अक्षरमालिकेमध्ये 3-4 क्वेश्चन फुकटचे मार्क आहे. प्रॅक्टिस जर केली तर पटकन एक 30 सेकंदात 40 सेकंदात आपलं उत्तर निघतं. फक्त अक्षरमालिकेवर आपली नजर पाहिजे. काय पाहिजे? अक्षरमालिकेवर नजर पाहिजे. पुढचा क्वेश्चन घ्या, सोपं आहे, फक्त लक्षात ठेवायचं. आता परत मी दुसऱ्या याच्यावर सांगतोय तुम्हाला कसं लिहायचं तर. परत 4 नंबरचा क्वेश्चन लिहून घ्या. आता बघा सॉल्व करा फक्त, एकदम जबरदस्त क्वेश्चन देतो तुम्हाला मी. हा घ्या, D E D E H I D E H I comma L M comma P Q पुढे क्वेश्चन. सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. पुढचा क्वेश्चन लिहितो मी तोपर्यंत. हा सॉल्व झालाच पाहिजे, तुम्हाला येऊ शकतो तुम्हाला. या पुढचं घ्या, A Y C W A Y C W E U G S प्रश्न. बारकाईने लक्ष द्या, उत्तर तुमच्या भाषेत असतं.
सर्वात सोपा विषय आहे बुद्धिमत्ता. उत्तर तुमच्या जवळच असतं. फक्त बारकाईने आपल्या ABCD कडे लक्ष गेलं पाहिजे. त्यांचा संबंध काय आहे? तर दोन अक्षर दिले असेल, दोन हे दिले असेल, त्याचा संबंध काय लागतोय आपल्याला? दोन दोन अक्षर असेल तर काहीतरी संबंध डेफिनेट काहीतरी असतो. खाली वरती ABCD मांडताना त्याच्यामध्ये काय आपल्याला जाणवतं का, ते सुद्धा आपल्याला काउंट करणे गरजेचं असतं. बऱ्याच मुलांचं उत्तर आलं असेल. बारकाईने लक्ष द्यायचंय. बेसिक पासून चालू आहे आपण. व्यवस्थित बघा, बारकाईने बघा. इकडे बघा, लक्ष द्या आता. इकडे बघा, D E H I L M आणि PQ. आता मला दोन अक्षर दिलेले आहेत, हा? दोन अल्फाबेट दिलेले आहेत, डी आणि ई. मी आता पहिला अगोदर तिथे चेक करणार कुठे दिसतंय डी आणि ई. काय दिलेलं आहे? लगत आहे. डी आणि ई कसं आहे? लगत अक्षर आहे. पुढे HI, इथे HI दिसतंय, HI. मग मला ह्या दोन याच्यामध्ये काहीतरी ऑब्झर्वेशन करायचंय, लक्षपूर्वक करायचंय. दोन दोन याच्यामध्ये मला काय दिलेलं आहे? दोनचा गॅप दिलेला आहे. लक्षात आलं? बघा याच्यामध्ये DE मध्ये आणि HI मध्ये काय दिसतंय मला? FG दिसतंय, म्हणजे दोनचा गॅप आहे. लक्षात आलं? लगत घेतलेले आहे दोन दोन आणि मध्ये दोनचं काय केलेलं आहे? गॅप दिलेला आहे. पुढे परत चेक करणार मी आहे का? डायरेक्ट आन्सर ठरवायचं नसतं आपल्याला, आणखीन एखादं क्लिक, आणखी एखादं चेक करून बघायचं असतं आपल्याला. सुरुवातीला एखादं चेक केलं, डायरेक्ट आन्सरला जायचं नाही, मध्ये एखादी चेक करायचं. जर सिरीज ती लागत असेल एक दोन चेक केल्यानंतर मगच आपला आन्सर करायचा आहे. पुढे बघा LM, इथे LM दिसतंय. परत मला दिसतंय की दोन दोन सोडलेले. बघा इथे दोन सोडलेलं आहे, इथे दोन सोडलेलं आहे, म्हणजे 100% काय दिसतंय तुम्हाला? मध्ये दोन दोन अक्षर सोडलेले आहे. मग डायरेक्ट मी PQ च्या नंतर काय जाणार आता? दोन अक्षर सोडणार आणि उत्तराला जाणार. PQ कुठे आहे? इथं. दोन अक्षर कोणते? RS. मग पुढचे दोन अक्षर कोणते येणार? P. हे तुमचा आन्सर. कुणा कोणाचं आलं होतं उत्तर बरोबर? P. Very good. बघा असा आन्सर आपल्याला सोडायचा आहे. बारकाईने लक्ष द्या, एकदम बारकाईने लक्ष दिलं की उत्तर आपलं डेफिनेट येतं. पुढचा आन्सर, पुढचा क्वेश्चन आहे बघा, AY CW EV आणि GS. आता लक्षात घ्या, AY दिसते मला, मला AY कुठे दिसतंय लक्षात घ्या. हे बघा असं क्रॉस दिलेलं दिसतंय, दिसतंय क्रॉस, काय दिसतंय? क्रॉस. लगेच जोडी आहे का? नाही, इकडे दिसतंय क्रॉस दिसतंय AY. नंतर CW दिसतंय मला. बघा AY च्या नंतर लगेच BX घेतलेलं आहे त्यांनी? नाही, मग काय घेतलेलं आहे? CW दिसतंय, मग हे CW. Okay, CW नंतर काय सोडणार परत? DV सोडणार आणि काय येणार? EU येणार. EU नंतर FT सोडणार, काय येणार? GS येणार. GS नंतर काय सोडणार? HR सोडणार आणि काय येणार तुमचं? IQ येणार. उत्तर काय येणार तुमचं? I. लक्षात घ्या, समजत नसेल तर परत परत व्हिडिओ बघा, घरी जाऊन परत प्रॅक्टिस करा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार. समजतंय ना? आता पुढचं क्वेश्चन बघा, पुढचा एक क्वेश्चन घ्या, सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. कधी कधी अशी सिरीज जाते, कधी कधी उजवीकडून डावीकडे सुद्धा सिरीज आपल्याला जाते. तर लक्षात घ्या, मी घेतोय Z तीनचं सुद्धा येऊ शकतं आपल्याला, तीन तीनचं आपण घेऊ शकतो. झेड पुढचं घेतोय मी, W Z W T Q नंतर एन, पुढे क्वेश्चन मार्क. करा सॉल्व, बारीकाने लक्ष देऊन सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. Z W T Q N. व्यवस्थित बघायचं बघा, एकदम काळजीपूर्वक, एकदम शांत चित्ताने लक्ष द्यायचं असतं आपल्याला, कारण उत्तर याचे डेफिनेट आहेत, तर फक्त लक्षपूर्वक, याला काही कॅल्क्युलेशनचा भाग नाही गणित तसा, एकदम बारकाईने लक्ष द्यायचं. झेड कुठे दिसतोय मला? हा झेड दिसतोय बघा शेवटीला, झेड. झेडच्या नंतर डब्ल्यू दिसतोय डायरेक्ट. किती अक्षर सोडलेत बघा, झेड, झेडच्या नंतर डब्ल्यू दिसतोय, किती सोडलेले? 2. डब्ल्यूच्या नंतर काय टी आहे, किती सोडलेले? 2. टीच्या नंतर काय आहे तुमचं क्यू, किती सोडले? 2. आणि क्यूच्या नंतर काय दिसतंय तुम्हाला? एन, किती सोडले? 2. एनच्या नंतर किती सोडणार तुम्ही? 2. मग उत्तर काय राहणार तुमचं? के. हे असं तुमचं उत्तर. काय उत्तर आलं मग? के उत्तर आलं. लक्ष देते, असं आपल्याला सोडायचं असतं. येते लक्षात? आता याच्यावर थोडा वेगळा क्वेश्चन मी जरा फिरवतो, ते सुद्धा तुम्हाला आलं पाहिजे. हा, थोडा वेगळा आहे, वेगळं काहीच नाही. थोडं लक्षपूर्वक करा. आता अंकावर सुद्धा आपल्याला क्वेश्चन येतात, त्याच्यावर मी थोडं तुम्हाला सांगतो. हा, ते थोडं लक्षात ठेवायचं. या 2 छेद बी कॉमा 2 छेद बी 5 छेद ई कॉमा 8 छेद एच कॉमा 11 छेद के पुढे क्वेश्चन मार्क. हे आपल्याला दोन्ही पण काढायचं, काढण्याचा प्रयत्न करा बरं. IMP question करायला अशा पैकीचे क्वेश्चन आपल्या परीक्षा येऊ शकतात. हे क्वेश्चन सॉल्व्ह करा, मी आणखीन तो पुढचं एक क्वेश्चन लिहून देतो. व्यवस्थित बघायचं, व्यवस्थित बघितलं तर आपल्याला उत्तर 100% ते येतं म्हणजे येतच. काळजीपूर्वक बघा, काळजीपूर्वक बघा, उत्तर येणार म्हणजे येणार. काळजीपूर्वक चेक करा, काळजीपूर्वक चेक केलं की उत्तर येतं बघा. फक्त काळजीपूर्वक चेक करायचं.
बघा दोन्ही क्वेश्चन, असे क्वेश्चन आपल्या परीक्षा विचारले जातात. थोडंच घेऊ आपण, पण क्वालिटी समजलं पाहिजे असं आपण सिरियस सुरू करत आहोत. ABC बघा, आता लक्ष द्या, अंश आणि छेद. हा, आता याला काय म्हणतो आपण? अंश है ना आणि छेद. तुम्ही गणितामध्ये शिकले असाल पूर्णांक अपूर्णांक, अंश आणि छेद है ना, अंश आणि छेद बोलतो आपण. मग आता जर असं अल्फाबेटिक नंबर आणि याच्यामध्ये असेल, अंश आणि छेदमध्ये असेल, 100% तुम्हाला कळायला पाहिजे की नंबरवर काहीतरी आहे. आता लक्षात घ्या, 2 आणि बीचा काय संबंध आहे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. लगेच बी दिसते आपल्याला, बीचा नंबर किती आहे? 2. मग वर आपल्या लक्षात आलं पाहिजे बीचा नंबर काय दिलेला आहे, वरती लिहिलेला आहे अंशामध्ये, छेदामध्ये अक्षर आहे आणि नंबर कुठे लिहिलेला आहे? अंशामध्ये. पुढे ई दिसतंय, बीच्या नंतर ई गेल्यानंतर कितीचा डिफरन्स आहे? 2चा. कितीचा डिफरन्स आहे? 2चा. ईचा नंबर काय असेल? जसं बीचा नंबर 2 आलेला आहे तसं आपण चेक करून बघू, आपण पॉसिबिलिटी जमते का, शक्यता येते का, चेक करायचं असतं. लगेच पुढे उत्तराला जायचं नाही. हे चेक झालं की ज्याचा अक्षर आहे त्याचा नंबर दिलेला आहे, तसं ईचा नंबर दिसतोय का आपल्याला? दिसतोय 5, बरोबर आहे. मध्ये 2चा फरक आहे, पण इथं 2चा फरक आहे, पण इथं पण येतो का बघू आपण. ई आणि एच मध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे का? आहे. ई आणि एच चा फरक 2चा फरक आहे. एचच्या पुढे संख्या कोणती आहे? 8, बरोबर आहे. आता मी हे चेक करणार का? नाही करणार. डायरेक्ट काय करणार आपण? के च्या नंतर 2 अक्षर सोडून देणार. के च्या नंतर 2 सोडल्यानंतर काय येणार तुमचं इथं? एन येणार. आणि एनचा नंबर काय येणार तुमचा? 14. असं आपल्याला चेक करायचं असतं. कधी कधी पर्यायामध्ये अंशामध्ये फक्त एकच एन असतं. हा, मग त्यावेळेस आता समजा असं दिलेलं आहे, पर्याय दिलेला आहे आपल्याला, एन 12, क्यू 13, एस 12 आणि इथं दिलेलं एन 14 आणि क्यू 16, ठीक, असं काही पण दिलेलं आहे. आणि जर आपल्याला एकच अक्षर निघलं एन, हे वरचे काढण्याची आवश्यकता आहे का? नाही, आणि एकच उत्तर असणार आपलं एन आहे. त्याच्यामुळं स्पीडने आपल्याला करायचंय, सर्वच काढण्याची आवश्यकता नाही. एक जर आपल्याला दिसतंय, हा अंश मिळाला आणि अंशामध्ये फक्त एकच अंक दिसतोय, तो 14 दिसतोय, मग खाली चेक करण्याची आवश्यकता आहे का आपल्याला? नाही, लगेच आपण ते उत्तर काढू शकतो. लक्षात आलं? मग काय येणार तुमचं? 14 छेद एन. काय दिलेलं आहे बघा, प्रत्येक पद्धत कशी वापरलेली बघा याच्यात, प्रत्येक क्वेश्चन मध्ये याचा नंबर दिलेला आहे आपल्याला, हा? कधी फरक होता लक्षात ठेवायचं. आता हे पुढचं क्वेश्चन बघा, 4W. आता 4 आणि डब्ल्यूचा संबंध काय आपल्याला चेक करावं लागेल. डब्ल्यू कुठे दिसतंय? इथे डब्ल्यू बघा, इथे 4, इथे 4चा नंबर तर डीचा नंबर आहे, पण त्यांनी काय केला, खालचा घेतला. लक्षात आलं का? खालील जे आपण एम पासून एन पर्यंत लिहिलेले आहे उजवीकडून डावीकडे, तर ते 4 डीचं न घेता कशाचं घेतलेलं आहे? डब्ल्यूचा घेतलेला आहे. म्हणजे 4 काय झालेलं तुमचा? डब्ल्यू. 4च्या नंतर यू दिसतोय मला, डब्ल्यूच्या नंतर एक सोडलेला आहे परत यू. यूचा नंबर किती आहे? 6.
यूच्या नंतर परत एक सोडलेला आहे एस. एस हा, एसचा नंबर किती आहे? 8. म्हणजे काय केलेलं आहे त्यांनी? एक सोडून एक केलेलं आहे, बरोबर आहे. आणि खालची जी सिरियल घेतली आणि नंबर कशात घेतला? वरच्याचा घेतला. मग ते कळायला पाहिजे आपल्याला. मग क्यू कुठे आलं बघा, क्यू एक सोडून आला, क्यूचा नंबर किती आहे? 10. नंतर क्यू सोडून काय येणार सांगा मला? क्यू सोडून काय येणार?
12.
क्यू सोडून काय येणार?
O.
ओ. आणि याचा कशात नंबर येणार? वरच्या संख्येचा नंबर, म्हणजे 12 छेद ओ. लक्षात घ्या. अशा टाईपमध्ये आपल्याला क्वेश्चन समजतंय ना? आता पुढचा क्वेश्चन बघा. समजत नसेल तर थोडं हे करून बारकाईने लक्षपूर्वक सोडण्याचा प्रयत्न करा, व्यवस्थित सॉल्व करा, एकदम शांततेत चालू आहे आपलं, कारण सिरीज जात आहे, याच्यानंतर बेसिक पासून होणार नाही तुमचं. एकदम सिरीज, एकदम शार्पनेस राहायचं आणि ॲबसेंट राहायचं नाही. आता पुढचा क्वेश्चन बघा, बारकाईने लक्ष द्या, हा बारकाईने करायचं. AB बरोबर 12, हा, लक्ष ठेवायचं आहे. AB बरोबर 12, AB बरोबर 12, EF बरोबर 56, AB बरोबर 12, EF बरोबर 56, AB बरोबर 12, EF बरोबर 56, तर IJ बरोबर काय? सिंपल क्वेश्चन बघा, इकडे लक्ष द्या आता. सिंपल क्वेश्चन, AB बरोबर 12. आता AB बरोबर 12 कसे आले? ए आणि बी चे क्रमांक बघा, एकचा एक क्रमांक आहे आणि दोनचा दोन आहे. डायरेक्ट समोर काय आलं? त्यांचा नंबर आला. AB बरोबर 12. EF काय दिसतंय? दोन सोडले मध्ये. EF, Eचा काय नंबर आहे आपला? 5. आणि F चा किती नंबर? 6. म्हणजे डायरेक्ट उत्तर आपल्याला भेटतंय. तसं IGचा आपल्याला करावं लागेल. आय किती नंबरला आहे? 9. आणि जे किती नंबरला आहे? 10. म्हणजे किती येणार तुमचं? 9 10. असं उत्तर. कधी कधी डबल सुद्धा असू शकतो. कधी कधी असे क्वेश्चन येतात, कधी कधी इथे AB दिलेलं आहे, बरोबर. आता AB च्या नंतर मी कसं करून याचा जर प्रॉपर नंबर 1 आहे, मी याची डबल 1 ची डबल केली म्हणजे 1 येणार, आणि 2ची डबल केली म्हणजे किती येणार? 4 येणार. असं सुद्धा आन्सर येऊ शकतो. ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे. अरे 1चं 1 डबल केली आणि बीचं जे क्रमांक आहे त्याचा डबल केला, बरोबर आहे. इथं सुद्धा तसं होऊ शकतं. समजा EF आहे, डबल क्वेश्चन बनतो, हा क्वेश्चन पण लिहून घ्या तुम्ही, हा असं पण बनवू शकतो. ई नंबर प्रॉपर नंबर किती आहे? 5. आणि एफचा नंबर किती आहे? 6. मी 5चे काय करणार? डबल करणार. आणि 6चे काय करणार? डबल करणार. असं पण येऊ शकतं क्वेश्चन मध्ये. मग आय आणि जेचं काय होणार सांगा? आयचं प्रॉपर नंबर 9, जेचं प्रॉपर नंबर 10. मग 9चं काय डबल होणार? 18. आणि 10चं डबल काय होणार? किती होणार? 9 दोन्ही 18, 10 दोन्ही 20. असं सुद्धा आपल्याला येऊ शकतं. पहिल्या गोष्टीनुसार आपल्याला ते काढायचं असतं. येते लक्षात? इथे आज आपण थांबू.